दवाखाना बांधून पूर्ण झाला आहे, निवासी डॉक्टरची व्यवस्था नाही. सहा महिने झालं बांधून पूर्ण झाला आहे, डॉक्टरची व्यवस्था अजून पण झालेली नाही. आपण पाहू शकतो पंचायत समिती जिल्हा परिषद आलेली आहे. पदासाठी प्रत्येकजण बेजार आहे, पण समाजात ज्या उणीवा आहेत, ज्या समाजाला तकलीफ आहे, डॉक्टर नाही, कुठं शिक्षक प्रायव्हेट शाळेत जास्त कल झाला आहे, सरकारी शाळेवर पटसंख्या घटत आहे आणि जिम्मेदारी घ्यायलाच सध्या कोणी तयार नाही. आपण पाहू शकतो आता घरकुल योजना चालू आहे. घरकुल योजनेत एवढा भ्रष्टाचार चालला आहे की प्रत्येक तुम्हाला चेकला पैसे द्यावे लागत आहेत. रोजगार हमी असो की तिथं तुम्हाला पंचायत समितीला मी स्वतः प्रत्यक्ष एक दिवस गेलतो तर तिथं पैसे फक्त म्हणालेत कोणतं काम करायचं. आता लोकांनी विहिरी बांधल्यात, जर प्रत्येक वेळेला पैसे जर लागत असतील तर मतदानानं मतदार लोकांनी जागृत होणं आज गरजेचं आहे. नेते मंडळी आपल्याला दारू, मटण आणि पैशाचा आमिष देऊन म मतदान घेतात, ते जिम्मेदारी अंगावरली झटकतात. ते म्हणतात तुम्हाला पैसे वाटप केले त्यावेळेस. तसं आपण एक मतदान दान म्हणून करू नये, एक जिम्मेदारी. जोपर्यंत आपण जिम्मेदारी मतदानाची घेणार नाही तोपर्यंत नेते पण त्यांच्या कामाची जिम्मेदारी घेणार नाही. आणि भ्रष्टाचार आपण चार हजार मतदानाला घेतो आणि आपलं जवळपास पाच वर्षामध्ये वीस ते पंचवीस हजार रुपये भ्रष्टाचारामध्ये आपल्याला द्यावं लागतात. आपल्याला घरकुल आलं चार पाच हजार लागायले द्यायचे ह्या जे शासकीय कर्मचारी त्यांना. आणि तुम्हाला विहीर असेल तर जवळपास पन्नास पन्नास हजार रुपये ह्या लोकायला द्यावं लागतात वाटण्यासाठी. मग आपण मतदान देते वेळेस पैसे न घेता इमानदार समाजाची तळमळ असलेल्या व्यक्तीलाच मतदान द्यावे. आपण फक्त श्रीमंताला पदावर बसवतो आणि जे तळमळ आणि समाजाचे काहीतरी कार्य, तळमळ म्हणजे काहीच
के वाय सी करायला का?
हाँ, तो ढाई बजे रात को अडीच वाजता.
नाही. आता सावा दवाखाना मला लागत आहे म्हणून मी बोलत आहे. जर तुम्ही खालच्या वर्गात जे गरीब वर्ग आहे
के वाय सी का यावं?
येऊ नको का?
यांचे जर पदाधिकारी म्हणजे पदावर जर असतील तर त्यांना स्वतःला लागते म्हणून तरी ते करतील.
असं का? आधार कार्ड आहे?
हे नेत्याला काय झालं आहे, ते श्रीमंत मूळचेच पोट श्रीमंत आहेत, त्यांना सरकारी दवाखाना, सरकारी शाळा किंवा गावातल्या पाण्याची फिल्टरची याची व्यवस्था त्याला गरजच नाही आणि आपण पदं त्याला दिलेत.
आधार कार्ड आहे ना?
त्याच्यामुळे हे हाल आहे, तर भ्रष्टाचार आहे. ह्या गोष्टी सर्व मतदारांनी आता जिल्हा परिषद पंचायत समितीनंतर ग्रामपंचायत याच्यावर जोपर्यंत आपण लक्ष देत नाहीत, मतदान दान म्हणून न करता एक जिम्मेदारी, जसं आज कोणी जिम्मेदारी घ्यायला तयार नाही. दवाखाना चालू करा म्हणलं ते म्हणतात आमची जिम्मेदारी नाही, ती जिल्हा परिषद. जिल्हा परिषदवाल्याला म्हणलं ते म्हणतात आमदाराची. अहो जिम्मेदारी घ्या ना, गावात दवाखाना गावातल्याला करावं लागेल.
जिल्हा परिषद जिल्हा परिषद बी करू शकते, प्रत्येक आम्ही पण करू शकतो, पण गावात एक संघटन होऊ दिलं जात नाही. त्यामुळे आम्ही अर्ज केला, ते अर्ज झाला झिरो झाला तिकडंच, का तिचं झालं गावात नेत्याला विचारलं असं नाही काय, एकदा अर्ज केला पुन्हा येणार नाहीत. मग असं होत आहे जोपर्यंत संघटन समाजात होत नाही. बरं, समाजात संघटन झालं तर हे गावातले नेते टिकू देत नाही. त्यामुळे पदावरच व्यक्ती आपण कोणता घालायचा आहे हे आपण सर्व मतदारांनी, जागृत मतदार दान न करता एक जिम्मेदारी म्हणून सर्वांनी करावा, ही सर्वांना विनंती.